कडा येथे भरधाव वेगात आलेली कार पुलावरून खाली कोसळली. पुण्यावरून बीडला जात असलेल्या चारचाकी कार ही भरधाव वेगात असल्याने व रस्त्याचा अंदाज न आल्याने पुलावरून नदीपात्रामध्ये खाली पडल्याची घटना ही शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी रात्री दहा वाजता घडली आहे. म्हणून यात बीड नगर राष्ट्रीय महामार्गावरील कडा येथे ही घटना घडली आहे, अशी माहिती आज शनिवार दिनांक पंचवीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता माध्यमांना दिली आहे. या अपघातात पाच जण जखमी झाले असून जखमीवर कडा येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पुणे येथून बीडला जात असलेली कार क्रमांक एम एच चौदा एल ए त्रेपन्न एक्केचाळीस ही भरधाव वेगात असल्याने चालकाला पुलाचा अंदाज न आल्याने कार थेट पुलावरून नदीपात्रात पडली. या अपघातातील कारमधील शुभम गाडे, महावीर घोडके, चैतन धायबर, अजय चोरमारे, ऋषी मोहनार सर्व राहणार पुणे हे पाच जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. या जखमीवर कडा येथील रुग्णालयात प्राथमिक उपचार सुरू आहेत. घटनास्थळी कडा पोलीस चौकीच्या पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व जखमींना उपचारासाठी हलवण्यात आले.
हा, कुठलं चालले होते प्रवासी?
ते पुण्याहून आले होते, जामखेडला चालले होते आणि स्पीडमध्ये आल्यानंतर नदीचे आपले दोन पुलाचं काम चालू आहे, एक पूल तयार झालेला आहे आणि ड्रायव्हर्सच्या बाजूला कुठलाही त्या ठिकाणी फलक लावलेला नाहीये. त्या ठिकाणी लाल दिवा लावायला पाहिजे होता, परंतु ती गाडी आली आणि डायरेक्ट खाली गेली. त्यातले पाच प्रवासी होते, त्यातले एक जणाला लागलेले, बाकीचे चार चांगले आहेत.